नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज तारीख आहे 26 फेब्रुवारी आणि आज महाशिवरात्र आहे. तर तयारी करून बसलो आहे आम्ही आणि आम्हाला जायचं आहे आज आमच्या मूळ गावी, म्हणजे मंदिरामध्ये जायचं आहे, आमच्या आकेरीच्या देवळात अभिषेक करायचा आहे. गाडी सांगितली आहे. हां.
तर बघू आता किती गर्दी आहे तिकडे, काय असेल.
हां, गर्दी पण असेल माहीत नाही, त्याप्रमाणे होईल. म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. आधी सर्वात आधी गावच्या रामेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक करायचे तिथे. अभिषेक करून मग तिथून आमच्या घरी जाणार, गावच्या घरी, असं सगळं फिरून यायचं आहे आज. तर त्यासाठी गाडी सांगितली आहे, तर तो येईल आता गाडीवाला. फक्त चहा घेतला आहे, नाश्ता काही केला नाही आम्ही. तर अभिषेक वगैरे झाल्यानंतरच मग नाश्ता. कुडाळला दुसऱ्या एका नातेवाईकांकडे पण जायचं आहे, पण ते मी सर्व शूट करणार नाही आहे. बॅग टाकली ना गाडीमध्ये?
हो, सगळं टाकलंय.
चला, माझे धीर आणि जाऊ ते पण आहेत आमच्यासोबत. महाशिवरात्रीचा उत्सव आमच्या गावात कशा प्रकारे साजरा केला जातो ते थोडंसं आज तुम्हाला दाखवणार आहे. आज पूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा उत्सव चालतो. रात्री 12 नंतर रथाची पूजा करून गावकऱ्यांकडून रथ खेचला जातो. देवळात पोचलो आम्ही. देवळाच्या बाहेर इथे पूजेचं साहित्य, प्रसाद, फुलं असं सर्व काही मिळतं. आम्ही लवकरच आलो इथे, म्हणजे 9, 9:15ला पोचलो इथे, कारण नंतर हळूहळू गर्दी वाढते ना. हे प्राचीन मंदिर आहे. हा देवळाच्या आजूबाजूचा परिसर. चला आता आत आलो आपण, दर्शन घेऊया. गाभाऱ्यामध्ये गर्दी आहे, अगदी प्रसन्न आणि थंडगार वाटते आत. ही एकादशीसाठी लाईन आहे, बसूनच असं पुढे पुढे सरकायचं होतं आणि अभिषेकसाठी वेगळी लाईन आहे, तर आम्ही अभिषेक करून घेतला. महादेवाच्या पिंडीवर दुधाने अभिषेक केला जातो, तर आम्ही दूध घेऊन आलो. सकाळी लवकरच अभिषेकाला सुरुवात. अभिषेक करून झाल्यावर पिंडी फुलांनी सजवली जाते. असंच रांगेमधून पुढे आल्यावर आता एकादशीची पूजा केली आम्ही.
हा, एक खाली ठेवायचा, एक वरती ठेवायचा. नैवेद्य इकडे वरती ठेवा. आचमन करा दोघांनी आधी पहिलं. प्रदक्षिणा आणि नमस्कार.
पूजा संपन्न झाली आमची. खूप प्रसन्न वाटते. आजच्या दिवशी मूर्त्या जास्तच उठून दिसत आहेत असं मला वाटतं.
अष्टदेवी आहेत या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
असे हे दगडी मोठे मोठे खांब आहेत या ठिकाणी. एक संध. रात्री भव्य दिव्य असा रथ उत्सव होतो या ठिकाणी. खूप गर्दी होते, मंदिराचा पूर्ण परिसर भरून जातो.
काळ्या पाषाणात बनलेलं अतिप्राचीन मंदिर आहे हे. इथले मोठे मोठे खांब, हा दगडी चोपाळा हे सर्व एकाच पाषाणातून बनले आहेत, एक संद आहेत. वर्षभर टुरिस्ट इथे येत असतात. तुम्हीही आकेरी गावातल्या या रामेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. इथून मग आमच्या नातेवाईकांकडे गेलो, तिथे जेवण झालं आणि आता घरी जाताना वाटेत कलिंगड खाण्यासाठी थांबलोय. ही मोठी मोठी कलिंगडं गावातच पिकवली जातात, लोकल प्रॉडक्ट आहे. आम्ही कुडाळला पण गेलो होतो ना आमच्या नातेवाईकांकडे, तर तिथून येताना हायवे लागतो आम्हाला. आता घरी आलो. रात्री इथे निरवडे गावात जे देऊळ आहे ना तिथे जायचं ठरलंय, त्याप्रमाणे आम्ही निघालो. आता रात्रीचे 11 वाजले आहेत आणि आम्ही चाललोय निरवड्याच्या देवळात रथाला. सकाळच्याच गाडीवाल्यांना सांगितलं होतं यायला रात्री, ते इथलेच आहेत याच गावातले. इथे 12 ते 1च्या दरम्यान रथ ओढला जातो, त्यासोबत बऱ्याच पारंपरिक विधी होतात.
प्रत्येक ठिकाणी थोड्याफार फरकाने आपापल्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो.
मलाही खूप काही माहिती नाही आहे, त्यामुळे मी बोलत नाही. आपण बघूया. असं मला वाटलं.
हे बघ, या आलं आता मंदिर आलं.
आलं जवळ आहे तसं, गाडीने आलो म्हणून जवळ वाटते.
हा हा.
लास्ट टाइम चालत आलेलो ना. वेगवेगळ्या देवांची बरीचशी मंदिरं इथे एकाच ठिकाणी असतात. छोटंच गाव आहे ना, तर भव्य दिव्य मोठा असं काही सोहळा नसतो इथे, पण भक्तिभावाने पारंपरिक पद्धतीने सर्व विधी पूजा अर्चा केली जाते. पालखी आणि तरंग सजवून ठेवली आहे तिथे. चला आता दर्शन घेऊया. प्रसादाबरोबर तीर्थ म्हणून इथे मसाला दूध दिलं जातं. आणि भराडी आईचं देऊळ. इथे घड्याळात 11:30 वाजले आहेत बघा. सर्व देवळांमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं. हा उत्सव आता रात्रभर चालणार आहे, दशावतार पण होईल. हे बाहेर असे प्रत्येक देवासमोर दिवे लावले आहेत. हवेत गारवा आहे, थोडी सर्दी वगैरे पण झाली आहे मला, त्यामुळे मी शॉल घेऊन आली. हळूहळू भाविक येत आहेत, आम्ही बसलो इथे. 12 वाजेपर्यंत रथाला सुरुवात होईल. रूढीप्रमाणे परंपरागत देवाचं कार्य करणारे हे सर्व गावचे मानकरी असतात. सर्व काही भक्तिभावाने करत आपल्या संस्कृतीचं जतन करत असतात. गावकरी भक्तिभावाने उत्साहाने यामध्ये भाग घेतात, त्यामुळेच आपणही याचा आनंद घेऊ शकतो.
तर असा हा आमचा निरवडे गावातला महाशिवरात्रीचा उत्सव.
तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.